वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व police head constable Rahul Sonkamble यांच्या पाठपुराव्याने वैराग पोलिसांनी लावला वाहन मालकाचा 24 तासात तपास. दिनांक 22 मार्च रोजी राळेरास येथील दादाराव राऊत यांना सोलापूर बार्शी रस्त्यावर होरा शोरूमच्या पुढील बाजूस ते रस्त्याच्या कडेने चालत जाताना सोलापूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या चॉकलेटी रंग असलेल्या तुकडा बोलेरोने धडक दिल्याने दादासाहेब राऊत हे बार्शी येथील भगवंत हॉस्पिटल येथे उपचार घेत होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सदर घटनेची हकीकत दादासाहेब यांचा मुलगा महेश राऊत यांनी वैराग पोलिसांना सांगितली. त्यानुसार police head constable Rahul Sonkamble यांनी तपास करण्यास सुरुवात केली व अपघात घडलेल्या ठिकाणावरील असलेले CCTV photos त्यांनी चेक केले असता तांबड्या रंगाचा तुकडा बोलेरो कॅम्पर हे वाहन दिसून आले. त्यानुसार त्यांनी वाहनाचा तपास केल्यानंतर अपघात झाल्यावर सदर वाहन हे सासुरे गावातून जातानाचे CCTVमध्ये दिसून आले. त्यानुसार सदरील वाहन त्यांनी ताब्यात घेतले असून सदर वाहन MH 13 DQ 7677 या वाहन चालकावर महेश राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कायदेशीर कारवाई करण्यात आली असून सदर वाहन हे वैराग पोलिसांनी जप्त केले आहे. सदर वाहन मालकावर कलम 279, 338, 340A, motor वाहन नियम 134, 184नुसार मयत दादाराव यांचे मुलगा महेश राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rahul Sonkamble यांनी केलेल्या 24 तासाच्या आतील तपासाचे सर्व स्तरातून कौतुक देखील होत आहे.